घेऊन चाललो आम्ही दवाखान्यामध्ये. दादूच्या हाताला प्लास्टर केलंय. इथं अर्चना आहे. बघू काय सांगते डॉक्टर. हे असं प्लास्टर केलंय बाबा. उतरलो आलो दवाखान्याजवळ. हाय दादू, हे बघा दादू, इथं प्लास्टर आता
हे बघा तिकडं दवाखाना, आता आम्हाला तिकडं जायचंय दवाखान्यामध्ये.
प्लास्टर काढतात का ठेवतात काय माहिती नाही. आज बोलवलं होतं तर बघू आपण, तुम्हाला दाखवतो मी पाठच्या कॅमेऱ्याने दवाखाना आहे. आता चला जाऊ आपण. चल, आता अर्चनाला फोन आला, ते आता येतात दवाखान्यामध्ये. चल दादू, कधी येणार तुमचा नंबर? आहे दवाखान्यामध्ये माहिती नाही कधी नंबर येईल, है ना? खूपच गर्दी आहे, कधी नंबर येईल काय माहिती नाही ना. दादू कधी नंबर येईल आपला? एवढी गर्दी आहे, खूप गर्दी आहे. दवाखाना खूप पॉश आहे, मस्त छान दवाखाना आहे. इकडे वेटिंग रूम आहे, वेटिंग रूमला सगळे बसलेले आहेत. इकडे त्या साईडला नंबर लावला आहे. किती गर्दी आहे दवाखान्यात माहिती तुम्ही बघितलीच असेल, खूपच भीड आहे. आता कधी नंबर येतो माहिती नाही. आणि आम्ही आता इकडे वेटिंग रूमला बसलेलो आहोत. अर्चना तिकडे नंबर लावून बसलेला आहे, त्या साईडला नंबर लावलेला अर्चनानं. तर बघू आता अर्चनाला कधी नंबर येतो आहे आणि केव्हा दादूला डॉक्टरला दाखवतो, कारण की त्याच्या हाताचा आज प्लास्टर काढायचं होतं. आता माहिती पडेल आपल्याला काढतात का नाही, आपण नक्कीच बघू. झालं काम, डॉक्टरला दाखवलं, डॉक्टरला सांगितलं डबल एकदा एक्सरा काढायचा. आता बघू एक्सऱ्यामध्ये काय येते, नॉर्मल येते का अजून प्लास्टर करावं लागते, है ना दादू? काय सांगितलं एक्सरा का सांगितलं दोन त्याला एक्सरा काढायला सांगितलं. बघू आता काय होते तर एक्सरा. आता अर्चना नंबरला लागली एक्सरा काढणार, ते एक्सरेचे पण इथं पैसे भरावे लागतात, है ना? काढायला नंबरला लागलो ना आपण. दाद्यावर बसला
ते तिकडं बसलाय, तिकडं बघ. हे दादू बघा, दादूचं वापस प्लास्टर करायचं,
नाही, एक्सरा काढल्यावर कळेल तसं आता. ऐ
आता वापस एक्सरा काढायचा.
इकडे बघ ना, तुझ्या मॅडमला पाठवतो ना व्हॉट्सअपला. हा नको
जाऊ दे.
बस बंद करा.
प्लास्टर काढलेला आहे, एक्सरा काढला, एक्सरा नॉर्मल आलेला आहे. आणि दाखवता प्लास्टर काढलं तुझं हात, हे बघा तुझं दुखतोय थोडं थोडं, म्हणून त्याने अजून हाताला खाली सोडलं नाही. आता बघू, उद्या बोलवलं परत एकदा, तर उद्या नक्की. आता मी नाही येणार, अर्चनाला यालाच पाठवून देईल उद्या, है ना दादू? बरं ना, आता हात दुखत नाही ना जास्त? तर बघू आता गोळ्या वगैरे दिल्या तिला, मेडिसिन नंबर लावला अर्चनानं. तर
आता आम्ही आलेलो आहोत रेल्वे स्टेशनवर. आता काढायचं तिकीट.
हा
तिकीट काढून मग आम्हाला जायचंय घरी, है ना दादू?
अलीकडे ट्रेनला जायचं घरी.
ए दादू, कशाने जायचंय? ट्रेनने जायचंय. दादूला ट्रेनने जायचंय. आता आम्ही चाललो तिकीट काढायला. चला, तिकीट काढायला जायचंय आता.
तर आम्ही जाणार आहोत लोकलनं. आता येताना रिक्षाने आलो होतो, पण आता ट्रेननं जाणार आहोत. आणि दादूचं पूर्ण प्लास्टर काढायला आहे. दादू दाखव, त्याने आता हात पण खाली सोडलाय, ते बघा, तो अजून पकडतोय, घाबरत घाबरतच पकडतोय तो. तर चला बघू आता अर्चनाला पाठवतो तिकीट काढायला, आहे ना?
मी नाही काढणार.
तूच का तिकीट, मी नाही काढत. गेली आता तिकीट काढायला. ते बघा इथं अर्चना तिकीट काढते, ते बघा ते दादू. बघू आता तिकीट काढल्यावर. काढलं तिकीट, बघू शकता अर्चना आली तिकीट घेऊन. आता कुठलं दिलं तर चला आता जाऊ आपण रेल्वे स्टेशन भोयार बोगदा भोयेरी मार्ग. माझ्या याच्यात कसं दिसतंय ना, अंधक अंधक दिसतंय ना थोडं. बघा अजून लोकल आलेली नाही आहे, आता येईलच थोड्या वेळात, है ना अर्चना?
हम्म.
या साईडने येईल लोकल आता. तर बघू लोकल आल्यावर. चला लोकल आलेले आहे, खूप गर्दी आहे, आपण हिला जाऊ देऊ, दुसऱ्या गाडीनं जाऊ, कारण की याच्यामध्ये खूप गर्दी आहे, हे बघू शकता.
तर आम्ही आता बसलो त्याच लोकलमध्ये बसलो आहेत आम्ही. गर्दी कमी होती त्यासाठी आम्ही त्याच्यातच बसलो. सर्वजण उतरलेले आहेत. खूप मस्त वाटते लोकलचा प्रवास. कोणाकोणाला आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा.
आता उतरलो आहोत प्लॅटफॉर्मवर, आता जाऊ घरी. तर चला बघू आता घरी गेल्यावर आता एक्सरे वगैरे तुम्हाला दाखवतो आणि त्याचं प्लास्टर वगैरे सगळं काढलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर. दादू कसा चालला बघा लिफ्टनं, त्याला जमतंय याला, आम्हाला पण नाही येत त्याच्यातून जाता लवकर.
तर आम्ही आता लोकलमध्ये बसलेलो आहोत, मी, दादू आणि अर्चना.
त्याला येतंय बघा, गेला दादू
तर बघू आपण आता उतरल्यानंतर.
स्टेशनच्या बाहेर. हे बघा, तर इथं अर्चना रील्स वगैरे बनवते, ते बघा इकडं दादू आहे, खूप छान असं बनलेलं आहे, एकदम मस्त वाटतंय. घरी आलेलो आहोत आणि दादू बाहेर गेलाय, तर तुम्हाला बोललो होतो त्याच्या हाताचे एक्सरे काढले, तर हे बघू शकता. हे बघा, हा इथं कुठेतरी थोडंसं फॅक्चर होता, दिसत असेल तुम्हाला, हे बघा थोडा इथं फॅक्चर होता. हा पहिला एक्सरा आणि त्याच्यानंतर ते आता त्याचं प्लास्टर काढलेलं आहे. तर त्यांनी प्लास्टरवर हा एक्सरा काढला होता. तर आता ते सध्या बोलले नॉर्मल आहे आणि त्याला उद्या बोलवलं आहे परत दाखवायसाठी. आणि हे त्याचे सगळे कागदपत्र आहे बघा. आपण म्हणतो सरकारी आहे, पण तिथं हार याचे पैसे घेतात.
अं, ही काय प्लास्टरची पावती वाटते आहे ना? नाही, एक्सरेची पावती आहे. वन फिफ्टी, एकशे पन्नास रुपये घेतलेत बघा एक्सरेचे. तर या दोन एक्सरेचे मिळून असे तीनशे रुपये लागले. म्हणजे जे खरं ते सांगतो मी तुम्हाला. हे केस पेपर जाऊ दे, केस पेपर तीन ते चार काढलेले आहेत आम्ही अलग अलग, ते दहा दहा रुपये घेतात केस पेपरचे. आणि प्लास्टरचे हे बघा, प्लास्टरचे पन्नास रुपये घेतलेले आहेत. एका एक पहिलं प्लास्टर केलं त्याचे पन्नास घेतले, अं, ते दहा दिवसानंतर खोललं. आणि दुसरं प्लास्टर केलं त्याचेही पन्नास रुपये घेतले आणि ते आता खोललं. वीस दिवस प्लास्टर ठेवलेलंच आहे. तर आता ते बोलले त्याचा हात व्यवस्थित आहे. अजून तो हात असा सरळ करत नाही, दुखतोय त्याचा हात, पण तो बाहेर गेलाय है ना.
त्याला उद्या वापस बोलवलंय, पण उद्या वापस बोलवलंय, पण आम्ही उद्या नाहीत नेणार त्याला, परवा नेणार आहे.
तर आता ते बघू उद्या बोलवलंय. आणि गोळ्या पण दिल्या, कुठे गेल्या हे बघा, ह्या अशा गोळ्या दिल्या त्याला. बघू आता त्याला आराम पडतोय का. तर video काढण्याचा एवढाच मुद्दा होता की आपण थोडंसं दुर्लक्ष केलं आणि तो बाहेर खेळायला गेला आणि थोडासा पडला पडला आणि हात फ्रॅक्चर झाला. पडायचंच नेहमी झालं फक्त त्याला आणि त्याचा हात फ्रॅक्चर झाला. तर चला बस एवढाच video काढत आता, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.